हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. सो गाईज, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि कसा हा मार्गशीर्ष महिना गेला मला कळलंच नाही खरं तर. आणि मला कसं आहे, इथून मागचे गुरुवार तुम्ही बघितले असेल, मी एकदम साधी सोपी पूजा करायची, पण आज मला खूप म्हणजे चांगली पूजा वाईट पूजा असं काही नसतं, पण कसं ना गडबडीत पूजा होती ना, तर मग फक्त मी पूजा मांडायचे, पुस्तक वाचायचे, झालं तेवढंच. पण आज कसं मी रांगोळी वगैरे काढेल. आणि आज मी काय केलं, सकाळी लवकर उठले, नाश्ता वगैरे प्रतीकला दिला, म्हणजे सगळी कामं आवरली लवकर लवकर. आणि आता कामं सगळी माझी झालेली आहेत आणि वेळ पण नाही झाला एवढा, म्हणजे अशी काही दुपार नाही झाली आहे. सो मी आता लवकरच पूजा मांडणार आहे आज आणि निवांत पुस्तक वाचत बसणार आहे. तर अजून मी काय खाल्लं नाही, नाश्ता वगैरे काही केला नाही आहे, चहा पिली आहे फक्त. आणि पूजा वगैरे मांडली, त्याच्यानंतर मग मी जेवण करेल. पण मी साबुदाणा वगैरे काहीच भिजत नाही घातला आहे आणि आज मी साडीसुद्धा घातली आहे. सो मला इथून मागच्या गुरुवार तर साडी वगैरे काहीच घालायला नाही मिळालं, केस पण ओली आहेत अजून, त्याच्यामुळे मी आज साडी घातली आहे. सो आणि आज मी चक्क साडी घालून कामं केली आहेत. कसे कामं केली आहेत मला माझंच माहिती आहे. ही साडी म्हणजे आता मी पदर पण खूप मोठा काढते ना, तर मग फरशी पुसताना मला प्रॉब्लेम होतो साडीचा. अर्धी फरशी तर माझ्या साडीनेच पुसली जाते, त्याच्यामुळे मला साडी घालून कामं करायला नाही आवडत. सगळे कपडे पण खराब होतात आणि सगळं काळजी घेऊन कामं करावं लागतात. साडी भिजते का भांडे घासताना असं तसं. त्याच्यामुळे मी आज लवकर लवकर कामं केली आणि साडी माझी आवरून कामं केली आहेत. सो चला आता मी मशीन पण लावली आहे कपड्याची, मशीन आत्ताच लावून टाकली आहे कपड्याची मी. आणि आता माझं फक्त वरचं रूम थोडीशी आवरायची आहे, कारण की काल काय झालं माहिती का, मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी बेड थोडा चेंज केला होता. तर प्रतीक मला बोलला की नाही करायचं चेंज, जसं आहे तसाच ठेवायचं. त्याने रात्री मग आम्ही झोपताना परत जसा बेड होता ना तसाच ठेवला. बघा तुम्हाला दाखवते, हे बघा आमचा बेड असा होता ना तर असाच ठेवला. हे बघा <laughs> इकडे तोंड करूनच ठेवलाय त्यांनी, त्याला असंच पाहिजे होता. तो म्हणतोय मान वाकडी होती, TV कसा बघायचा असं, त्याचा पण बरोबरच आहे. आणि मग हे जे झाड मी काल लावलं आहे ना ते इथे ठेवलं मग या साईडला. आता मी इथेच पूजा मांडणार आहे. खरं तर आहे ना असं बोलतात की बेडरूममध्ये पूजा नसती मांडत, पण काय करणार आता, ज्यांचे घर छोटे छोटे आहेत ते असंच करावं लागणार ना त्यांना. आणि आमचं कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला, तर माहिती आहे अदर कास्ट आहे. सो इथे काही चालत नाही, पूजा पाठ वगैरे काही नाही चालत. ते मला करून देतात, पण खालच्या रूममध्ये ते नाही बोलतात करायचं मम्मी पप्पा.
मग ते बोलतात तू करते तर तू वरतीच पूजा मांड. तर मग आता ऑप्शन नाही माझ्याकडे दुसरं काहीच. त्याच्यामुळे मी सगळं घर जेव्हा जेव्हा मला पूजा मांडायची असते ना तेव्हा मी सगळं घर आवरत असते आदल्या दिवशीच आणि दुसऱ्या दिवशी मग पूजा मांडते. कारण कसं आहे, घर साफ वगैरे असलं तर मग पूजा मांडायला काय वाटत नाही, पण पसारा ठेवून मला अजिबात नाही आवडत पूजा वगैरे मांडायला. तर त्याच्यामुळे मी आता झाडू वगैरे मारणार आणि फरशी वगैरे पुसणार, मग त्याच्यानंतर पूजा मांडणार. मला खरं तर इथं पण मी किचन वाटतं आहे ना आतमध्ये, ओटावरती पण मांडू शकते मी पूजा, पण कसं आहे बघू, <laughs> कन्फ्यूज आहे मी, ओट्यावर मांडू का खालीच मांडू बघूयात. आता पहिला तर झाडू वगैरे मारते मी आणि फरशी पुसते, मग त्याच्यानंतर मी पूजा मांडायला घेते. आणि घर पण आवरायचं आणि थोडं बेडवर बघितलं असेल पसारा किती आहे, सो ते पण मला सगळं आवरायचं आता. सो मी पटकन आवरते आणि पूजा मांडायला घेते. पहिली मी पूजा मांडते आता, कारण उशीर झाला. मी गेले होते फुल फळं आणायला, त्याच्यामुळे मला उशीर झाला जरा असं. ओम श्री महालक्ष्मी नमः. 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 चला पूजा करून झाली आहे. आता साबुदाणा भिजत टाकलाय मी, पण तो अजून काही भिजला नाही आहे, म्हणजे अजून शिजला नाही आहे. तोपर्यंत मी फळ खाणार आहे. भूक नाही, म्हणजे इतकी पण भूक नाही लागली आहे, पण तरी पण मी फ्रूट खाणार आहे आता. सो चला खिचडी पण बनवायची आहे. मी सगळ्यांसाठीच खिचडी बनवणार आहे, कारण की आज काही जेवण बनवलंच नाही आहे आणि सगळ्यांनी सकाळी नाश्ता केला, जेवण काय बनवलंच नाही. मग म्हणलं जास्त खिचडी भिजत टाकली आहे, साबुदाणा जास्त भिजत टाकली आहे आणि भिजल्यावरती मी सगळ्यांनाच खिचडी करणार आहे आज. आधीच भाजून ठेवायला पाहिजे होते, आता भाजते मी. माझी खिचडी झाली आहे रेडी गाईज. सो मम्मी पप्पाला दिली आहे. मम्मी पप्पा खातात आता खिचडी. आता ही प्रतीकला देते मी.
आता स्वागत आहे तुम्ही सगळ्यांचं. पायलचा उपास आहे आणि पायल आली ते खिचडी घेऊन आणि ह्या खिचडी दिली मला आणि खाती एवढीशी खिचडी. उपास तुझा आहे पण खाणं आमचं चाललंय सगळ्यांचं.
काय म्हणती?
मग माझ्यासोबत तुम्ही सगळे पण उपवास पकडत जावा एक दिवस. एक दिवस.
मग तो आमचा उपवास असतो, आम्ही दुसरं काही खातच नाही याशिवाय.
<laughs> हा, आज स्वयंपाकच नाही केला आम्ही. आज फक्त नाश्ता केला प्रतीकनी, चहा चपाती आणि त्याच्यानंतर खिचडी. मम्मी पप्पांनी पण आज नाश्ता केला, त्याच्यानंतर खिचडी. आता तुम्हाला दाखवलं, दोघं पण खातात आता खाली खिचडी.
तर मग काय आता अजून विशेष?
आज विषय असा आहे की पुढच्या गुरुवारी एकादश आहे आणि आजच उद्यापन करायचं कारण शेवटच्या गुरुवारी करायचं, हे कन्फ्यूजमध्ये आहे मी.
तर सांगा पायलला काय असेल ते कमेंट करून, जे ज्ञानी असेल ते ते सांगतील.
हा ब्लॉग तर आपण उशिरा टाकणार, ते मला कसं काय सांगते.
पण कमेंट तुमची गरजेची असती, तुमची कमेंट गरजेची असती, तुमच्या कमेंटशिवाय काय होत नाही.
तरी मी एकदा विचारते फोन करून.
आणि असंच प्रेम करत राहावा आमच्यावर, असे आमचे ब्लॉग बघत राहावा आणि नॉर्मल ब्लॉग पण बघत जावा. नेहमीच भांडणाचे ब्लॉग नका बघत जाऊ, नॉर्मल लाईफ पण बघत जावा आमची कशी आहे ती.
पण जे आहे ते आहे, लोक कसं.
चल आता मी ठेवतो, मी पायलचं लेक्चर चालू व्हायच्या आधी. Bye bye.
So guys, आता वाजले 5, म्हणजे 5 वाजत आले ते. आणि काय विषय झाला माहिती का आता? पुढच्या गुरुवारी म्हणजे आज तिसरा गुरुवार आहे ना, तर चौथ्या गुरुवारी आहे एकादश आणि त्याच्यामुळे मग उद्यापन करायचं एकादशला कसं करायचं, त्याच्यामुळे मी आता तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करणार आहे आणि चौथ्या गुरुवारी मी फक्त पूजा मांडणार आहे. तर असं करते मी आता आणि आजच मी उद्यापन करून टाकते. तर गाईज, मी खूप विचार केला आणि मग असं ठरवलं की आजच उद्यापन करते, कारण की पुढच्या गुरुवारी आहे एकादश, त्याच्यामुळे एकादशच्या दिवशी नाही करता येणार. आणि आता तर 5 वाजले ते, पण अजून मेथीची भाजी निवडायची, तीन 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 गड्ड्या आहेत मेथीच्या. आणि जेवायला काय बनवायचं इथूनच सुरुवात आहे माझी की उद्यापनला जेवायला मी स्वयंपाक काय बनवणार आहे, तर तुम्ही बघाच. पण आता मी जाणार आहे पटकन मेथीची भाजी निवडते आणि किचनमध्ये जाते पहिलं, तर एक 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 तयारी करून ठेवते. म्हणजे कसं मी ताईंना फोन करणार आहे आता, आमच्या स्वातीताई आहेत ना, त्यांना फोन करून बोलवते त्यांना, म्हणजे जेवायला रात्री या म्हणून सांगते, आमंत्रण देते तिला. आमची ही आहे ना प्रेक्षा आणि आमच्या ताई, दोघींना पण बोलवणार आहे मी आज. आणि बघू मला जर 7 मुली भेटल्या तर त्यांना पण बोलवेल मी. तर गाईज, विषय काय झाला, चहा वगैरे पिला आम्ही सगळ्यांनी आणि मी 6 वाजता स्वयंपाकाला लागले इथं. आणि आता माझं बघा वरण भात झालाय करून, इथं मी कालवलेत भजी, इथं भजीचं कालवलंय मी आणि दूध पण गरम करून ठेवलंय खीरसाठी. पण <laughs> खीर मी थोड्या वेळानंतर करणार आहे, कारण की वरणाला फोडणी द्यायची आहे, त्याच्यानंतर मेथीची भाजी पण करायची आहे. सो हे सगळं झाल्यानंतर मी खीर करणार आहे. तर बघा मी काय काय बनवते जेवायला आज.
तर मंडळी, माझा सगळा स्वयंपाक बनवून झालाय. आता मी भजी शेवट भजीवर करते. आणि हे बघा, माझी खीर पण रेडी आहे. सो मी घरात पहिल्यांदा खीर बनवली आहे, इकडे पहिल्यांदा खीर बनवली आहे. सो बघू आता कशी झाली असेल. मला खाता तर येत नाही, माझा उपवास आहे. आणि प्रतीकला सांगितलं मी खाऊन बघ, तर तो पण मला नीट सांगत नाही. जाऊन द्या, होईल तशी होईल, आहे की नाही? कारण मला खूप टेन्शन आलं एवढा सगळा स्वयंपाक कसा होईल म्हणून मी 6 वाजताच करायला घेतलेला, पण नशीब झाला. पण मी आता पूर्ण काय काय स्वयंपाक बनवलाय हे सगळं नंतर सांगते आणि कोणाकोणाला बोलवलंय जेवायला ते पण नंतर सांगते. पहिले भजी तळून घेते. तर मंडळी, माझा स्वयंपाक बनवून झालाय आणि 6, 7, 8.
गाईज वरून मंडळी.
हो मंडळी, आता तू म्हणतो ना सारखं गाईज गाईज बोलती. 6, मी सांगते टाइम 6, 7, 8 बरोबर 8 वाजता माझं जेवण कंप्लीट झाले.
गाईज गाईज करतच नाही म्हणत मी.
2 तासात एवढा सगळा स्वयंपाक बनवला. आता माझे पाय इतके दुखतात ते, पण तरी पण मेनू बघा आजचं काय आहे. पहिलं तर वरण, मग त्याच्यानंतर आहे खीर आणि त्याच्यानंतर भात, भजी आणि त्याच्यानंतर मेथीची भाजी आणि चपाती. सो एवढं सगळं जेवण बनवलं आहे. 2च तास लागले मला एवढं सगळं जेवण बनवायला. आणि मला खूप लोड आला होता की कसं होणार आहे, कसं बनवणार आहे, टेन्शन आलं होतं. पण आता टेन्शन गेलं आहे, कारण माझं टायमावरती सगळं जेवण बनवून झालं आहे. आणि मी आज स्पेशली आज मावशांना पण, म्हणजे बारकी मावशी आणि मोठी मावशी दोघांना पण जेवायला बोलवलं आहे आणि त्यासोबत नाजूक ताईला पण बोलवलं आहे आणि आमचे प्रेक्षा आणि बिट्टू यांना सगळ्यांना बोलवलं आहे. बघा कोण कोण येणार आहे आणि तुम्ही आल्यावर बघसालच. पण चला आता मी बाकीची तयारी करते. म्हणजे आता जेवण तर झालंय, हे सगळं झाकून ठेवते आणि मावशांना फोन करते या म्हणून जेवण झालंय. सो पुढे बघतालच तुम्ही.
तर आता सगळे आलेले आहेत, जेवायचा कार्यक्रम चालू झाला आहे. मावशी वरती बसली, मग सगळी मावशी आणि हे दोन काय समजण्यात
मग बाई बसतीये वरती.
हळू बाई ग, आता पाणी सांडवलं असतंस.
जेवायला. तर जेवणाचा मेनू तुम्हाला पाहिलं दाखवलेला आहे.
पायाला नुसते हळद दिसती बघ पुरं ह्याच्या दोघींच्या कपाळाला कुंकू दिसायला.
कुठं आहे?
हो, यांच्या दोघींच्या.
अगं त्या हळदी कुंकू
एकत्र करून लावलंय.
कुठं आहे मग?
लावल्या.
ऐक ना,
पहिलं
एकत्र करून लावलंय.
काका, काका, मला पण दाखव फोटो.
कुंकू लावले, मग हळद लावली. बोल काहीतरी ब्लॉगमध्ये.
हा, मी काय बोलू?
मग कशाला दाखवू तुला? विनाकारण दोन कोणी बघणार का इथं? बोल लागते मग माणसं तू बघतात.
अगं पाय.
अगं असंच करायचं कशाला
काय नाही, तुम्ही मोठेच आहेत ना.
अगं राहू दे
पाहिजे?
नाही नाही,
बाई, आहे का नाही?
तुम्ही मोठे आहेत माझ्यापेक्षा किती.
अगं बाया, राहू दे.
आणि हे तर त्याच्यापेक्षा जास्त मोठे नाही, हे तर त्याच्यापेक्षा
आणि मोठे
त्यांच्या ट्रिक्स आहे.
जास्त मोठे.
सुखाची राहा बाया, आनंदी राहा.
ऐक ना मावशी, मरण माझे गुडघे आहेत बाई, माझे पाय इथे
आयुष्यमान.
बघितला का त्रिशा नाही ना?
आहेत.
कुठे त्रिशा?
तर तुम्ही आता करा सुरुवात.
हा.
त्रिशा घरी.
तुला काय पाहिजे सांग, सांगते मी.
हिने पेक्षाने केली असं आता.
वरण भात.
तर गाईज, माझं सगळं काम झालंय आता. किचन अख्खं क्लीन झालंय, सगळ्यांचं जेवण पण झाली आहेत. आता मी पण जेवणार आहे. उपवास सोडायचा आहे मला. खरं तर खूप उशीर झाला उपवास सोडायला. मी म्हटलं सगळे जेवले की त्याच्यानंतर मग निवांत जेवता येईल. मग आता हे सगळं किचनवरती खूप आज मोठे मोठे भांडे होते घासायला, त्याच्यामुळे सगळे पहिले क्लीन केले, किचन क्लीन केलं आणि आता वरती जाते आणि मी पण उपवास सोडून घेते. या जेवायला मंडळी.
मी पण आत्ता उपवास सोडतीये. खूप वेळ झाला आता, मला बोलायची पण ताकद नाही, कारण की भांडे वगैरे सगळं किचन वगैरे आवरला. आज आज मी इतकं सगळं जेवण बनवलं आणि खूप खूप वेळा भांडी पण पडली होती. तर पण असं मला वाटत नाही की मी एवढं काम केलं, असं वाटतच नाही मला. काय माहिती आज काय झालं आहे. तर आता मी पहिला उपवास सोडून घेते, मग तुमच्याशी बोलते. तर मंडळी चला आता मी हा व्लॉग एंड करते. माझं पण जेवण झालं आहे. आणि आजचा काय विषय झाला माहिती का, की मी सकाळपर्यंत असं बोलत होते की मी नाही का चौथ्या गुरुवारी उद्यापन करणार आहे, चौथ्या गुरुवारी करणार आहे. पण एकादशी येते पुढच्या गुरुवारी आणि मग सवासन नाही का बसू पण नाही शकत. त्याच्यामुळे मग म्हटलं की नाही का आता तिसऱ्या गुरुवारीच करून टाकते उद्यापन आणि मग चौथ्या गुरुवारी पूजा मांडणार, असं असं मग नंतर मी ठरवलं दुपारी. मग त्याच्यामुळे मग मी स्वयंपाकाला लागले. तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये आणि मला जास्त काही ब्लॉगमध्ये बोलता पण नाही आलं. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि माझं उद्यापन कसं झालं ते पण मला नक्की सांगा. मला आवरायला नाही भेटलं, मी खूप कंटाळले होते नंतर नंतर म्हटलं जाऊन देस, ठीक आहे चला. मग सगळ्यांना जेवायला वगैरे बसवलं, झालं मग. तर चला guys, bye bye. Like comment share करायला अजिबात नका विसरू.